फटाक्यांच्या वादातून कोरोचीमध्ये हाणामारी, व्यापाऱ्यावर लोखंडी कोयत्याने हल्ला, सहा अनोळखी आरोपींवर गुन्हा. कोरोची येथे दिवाळी सणादरम्यान फटाके वाजवण्याच्या किरकोळ वादातून कोरोची येथे एका व्यापाऱ्यावर सहा अनोळखी इसमांनी लोखंडी कोयत्याने हल्ला करून गंभीर जखमी केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपींचा शोध सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार माणिक सदाशिव भंडारे, वय 50, राहणार कोरोची हे कुटुंबियांसह घरासमोर दिवाळीनिमित्त फटाके वाजवत होते. त्याचवेळी मोटारसायकलवरून जाणाऱ्या तिघांमध्ये फिर्यादीचा मुलगा रतन व पत्नी मनीषा यांच्यात किरकोळ वाद झाला. त्याचाच राग मनात धरून दुसऱ्या दिवशी सायंकाळी सुमारे 7:45च्या सुमारास सहा अनोळखी इसम मोटारसायकलवरून येऊन एकत्र जमले. जिल्हाधिकारी कार्यालयाचा बंदी आदेश असतानाही त्यांनी धारधार कोयत्यासारखी हत्यारे हातात घेतली व भंडारे कुटुंबियांना शिवीगाळ करत हल्ला चढवला. त्यातील एका आरोपीने माणिक भंडारे यांच्या डोक्यावर कोयत्याने वार केला, तर इतरांनी दगडफेक करून पत्नी व मुलाला मारहाण केली. या हल्ल्यात भंडारे गंभीर जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी इचलकरंजी येथील इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. घटनेनंतर आरोपींनी आपली मोटारसायकल क्रमांक MH 09 FS 0667 घटनास्थळीच सोडून पलायन केले. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून महिला पोलीस उपनिरीक्षक साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.